मला वाटत इलेक्शन कमिशन काँग्रेसच्या जे काही इलेक्शन कमिशनला निवेदन दिलं होतं या सर्व मुद्द्यांच त्यावर इलेक्शन कमिशनने मला वाटतं त्यांना रिटर्न रिप्लाय दिलाच आहे रिटर्न रिटर्न त्यांचं उत्तर दिलंच आहे त्यांचा अधिकार आहे कोर्टात झाल्याचा पण ते अजूनही पराभवाच्या मानसिकतेमध्ये आहेत त्यांनी जर पराभव स्वीकारला आणि पुन्हा जनतेमध्ये गेलं तर काही त्यांना पुढच्या काळात जनतेच्या शुभेच्छा मिळतील पण या मानसिकतेमध्ये ते अजूनही आहेत ईव्ही एमवर दोष देण्याच्या परवा सुप्रियताही पुढे त्यांच्या पक्षाचे जे घटक पक्षाचे जे महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्या शरद पवार साहेबाच्या जगाच्या नेते आहेत त्यांनी ने सांगितलं की युम्हीवर काही आम्ही गोष्ट देणार नाही त्यामुळं हे जे सुरू आहे पराभवाच्या मानसिक काँग्रेस पार्टी बाहेर निघत नाही आणि त्यामुळं मला वाटतं त्यातून एक संभ्रम निर्माण ठेवायचा जनतेमध्ये यातले मला वाटतं सामन्यातून निरेंद्र भाऊनचं करण्यात आलं शरद पवार गट ही मवाळ झालेला आहे असं चर्चा आहे की दोन्ही विरोधी पक्षातील दोन्ही शरद पवार गट ठाकरे गट रेस लागलेली आहे की एनडीएच्या जवळ आज आशिष काही त्यावर बोलले मला असं वाटतं की देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रात काम सुरू केलं आहे चौदा ते एकोणीसी काळामध्ये त्यांनी चांगलं काम केलं जे देशातले उत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून त्यांचं काम होतं मदाती एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये डेप्युटी सी एम म्हणून त्यांचं उत्कृष्ट काम त्यांनी केलं आणि आताही मुख्यमंत्री झाल्यापासून तो पूर्ण ॲक्शन मोडमध्ये गडचिरोलीमध्ये ज्या पद्धतीने निर्णय घेतले आपल्याला त्यात ठेवायचं मी सुनावला जात नाही पण मला असं वाटतं की चांगल्या कामाचं कौतुक होणे हे महाराष्ट्राची संस्कार आणि संस्कृती आहे खरं तर आपला महाराष्ट्र हा असाच पुढं केला पाहिजे ही भूमी संताची भूमी आहे ही संस्काराची भूमी आहे हेच अपेक्षित त्या महाराष्ट्रामध्ये सुप्रिया सुळे यांनी श्वेतपत्रिकेची मागणी केली की डी पी सीचे पैसे लाडकी बहीण योजनेसाठी वळते केले जात आहे राज्याची वित्तीय तूट दिवसेंदिवस वाढत आहे सुप्रिया साईनी अनेक वर्ष काम केलं कुठल्याच हेडचा पैसा कुठल्याच हेडला डायवर्ट करता येत नाही डी पी सीचा पैसा दुसऱ्या हेडला येता येत नाही लाडक्या बहिणीचा हेडचा पैसा दुसरीकडे त्यामुळं राज्याची स्थिती भक्कम आहे मोदींचं सरकार आमच्यासोबत आहे डबल इंजिन सरकार महाराष्ट्रामध्ये आहे इकडे मोदींचं सरकार आम्हाला मदत करत आहे महाराष्ट्र सरकार देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे आणि त्यामुळं मजबूत सरकार आमच्यासोबत असल्यामुळं आणि देवेंद्रजी सरकार एक अत्यंत अर्थतज्ञ मुख्यमंत्री महाराष्ट्रात आहे अजितदादाही आहे एकनाथजी आहे त्यामुळं राज्याची घडी एकदम चांगली आहे शंभर टक्के आमचं डबल इंजिन सरकार मोदी सरकारने आमचं सरकार म्हणून जे जे वचनं जे जे आश्वासानं महाराष्ट्रात दिले ते आम्ही पूर्ण करू लाडक्या बहिणीची योजनाही राहील आणि डीपीचा पैसाही काय राहील उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंची सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे काय आढावा घेतला याबद्दल जे काही सुरक्षा पुरा, व्यवस्थेबद्दलची समिती आहे ती वेगळा आढावा घेत असतो कोणती तरी नाही मला वाटतं आमची चर्चा झाली आहे या आठवड्यात चर्चा होईल देवेंद्रजी निर्णय घेतील आम्ही त्याच्या अंतिम ह्याच्यावर आलो आहे अपात्र लाडके अपात्र ठरलेल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचे पैसे परत घेतले जाणार आहे असे कारवाई होणार आहे काय होणार आहे नुसता संभ्रम तयार करताय जे लाडक्या बहिणीचे अधिकृत लाभार्थी आहे नियमाप्रमाणे आणि जो शासन निर्णय झाला होता लाडक्या बहिणीबद्दलचा त्यामध्ये कुणी गैरफायदा घेतला असतो तेवढाच रिव्ह्यू होणार आहे बाकी योजना जशी आहे तशीच आहे तशीच चालणार आहे विरोधक कांगाव करतायत पण योजना तशीच चालणार आज मध्ये सर्वपक्षीय मुख मोर्चा होता त्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आलेली आहे मी आधीच सांगितलं की या, या प्रकरणामध्ये मोठा तपास सुरू आहे देवेंद्रजींनी संपूर्ण तपास यंत्रणा कामात लावलेल्या आहेत तपासामध्ये जे जे निष्पन्न त्याला वाट त्यांना तुम्ही वाटं बघितली पाहिजे याचा राजीनामा बघा त्याचा राजीनामा गा शेवटी काही तर निष्पन्न व्हावं लागेल काही निष्पन्न झालं तर तुम्हाला राजीनामा मागता येईल पण एखाद्या घटनेमध्ये आपल्याला वाट बघावी लागते तपासीकरणाची तपास अंतिम परत सत्य समोर येईल आणि सुरूच आहे ना रोज त्याच्यामध्ये इतकं काम चालू आहे सरकारचं आणि इतकं सिरियस ते देवेंद्रजी आणि सरकारने घेतलं आहे मला वाटतं याच्यातून निष्पन्न निघेल जेव्हा निष्पन्न निघेल तेव्हा महाराष्ट्राला कळेल संतोष देशमुख प्रकरणामध्ये म्हणजे जरांगे म्हणाले की संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला तर धक्का लागला तर आम्ही धनंजय मुंडेला रस्त्यावर फिरवार गे, गेला आहे की असे बोलणे असं चर्चा करणे ही गरजच नाही आहे सरकार हे सर्व बाबींनी काम करतं ज्या ज्या सुरक्षा ज्यांना ज्यांना जायच्या असतात ते पूर्ण सुरक्षा सरकार देतं त्यामुळं हे ना काय करू त्यांना काय करू या प्रकरणाचा तपास अंतिम करण्याकरता जे जे काही सहकार्य सर्व लोकांनी मिळा सर्व लोकांनी दिलं पाहिजे तपासा कर तपासा पूर्ण नियमाप्रमाणे होण्याकरता तपासामध्ये कुठली लिऊ राहू नये याकरता आपण सर्वांनी मदत केली पाहिजे तिथल्याही जनतेने आणि तिथल्याही सर्व लोकांनी मदत केली पाहिजे अशा पद्धतीचं त्या ठिकाणी एकामेकाशी चर्चा एकामेकाबद्दल त्याचा राजीनामा त्याचा राजीनामा यापेक्षा या प्रकरणाला दोषींना शिक्षा काम केलं पाहिजे याकरता सरकार आणि विरोधी पक्ष म्हणून एकत्र आलं पाहिजे राजन साडी भाजपच्या वाटेवर आहे काही माझी काही चर्चा झाली नाही आणि त्यामुळं मी आज काही बोलू शकतो लाडक्या बहिणी आणि कृषी सन्मान योजना यात एकाला वगैरे जाणार काही आहे काही का नाही सर्व योजना जशा तसे आहे विरोधक हा नुसता याच्याबद्दलचा संभ्रम तयार करताय जनतेने विरोधकाचं आता ऐकणं सोडलेलं आहे सरकार